नमस्कार. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलो आहे. हा विषय असा आहे की पत्रकारिता आणि जनसंज्ञापन, मास कम्युनिकेशन आणि जर्नलिझम या विद्याशाखेमध्ये आपण ज्यावेळेस ॲडमिशन घेतो किंवा त्यामध्ये प्रवेश घेतो, आपल्याला इंटर्नशिप करावी लागते. परंतु पत्रकारिता आणि जनसंज्ञापन हे क्षेत्रच असं आहे की या क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांपुढं अनेक पर्याय असतात. त्यातला नेमका कुठला पर्याय निवडावं, इंटर्नशिपसाठी नेमका कुठं आपण काम करावं, अनुषंगानं आपल्यासोबत इंटर्नशिपबाबत चर्चा करण्यासाठी आहेत Vinay Kulkarni. नमस्कार सर.
नमस्कार.
तर इंटर्नशिप करत असताना सर, आपल्याला जर नक्की इंटर्नशिप शोधावी कशी किंवा सुरुवातीला आपण इंटर्नशिप कसे करावी, आपल्याला इंटर्नशिप करायची हे ठरवावं कसं आणि कुठं करायची?
अच्छा, ओंकारने आता जो पहिला प्रश्न विचारला की इंटर्नशिप कुठे करायची, हा खरंच महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण कोर्स संपता संपता ही इंटर्नशिप येते. मग तुम्ही पदव्युत्तर शिक्षण घेत असाल किंवा आपण ज्याला अंडर ग्रॅज्युएट म्हणतो, पदवी शिक्षण घेत असाल, तर इंटर्नशिप ही सहसा शेवटच्या सेमिस्टरला किंवा शेवटच्या वर्षी ही शेवटच्या वर्षात ही करावी लागते. आताच आपण चर्चेच्या आधी जेव्हा त्याचा मराठी अर्थाबद्दल बोलत होतो तेव्हा इंटर्न म्हणजे शिकाऊ उमेदवार असा त्याचा अर्थ निघाला आणि दुसरा एक प्रशिक्षण घेणारा उमेदवार असं. आता माझा असं एक मत किंवा एक असा अनुभव आहे की ज्या क्षेत्रामध्ये त्या विद्यार्थ्याला, समजा तुम्हीच आहात, तर तुम्ही हे पदव्युत्तर शिक्षण संपल्यानंतर तुम्हाला कोणत्या क्षेत्रात नोकरी करण्याची इच्छा, म्हणजे एक असं आपला एक आतून एक इनर व्हॉइस, ज्याला आतला आवाज म्हणतो, तो सांगत असतो की बाबा मुद्रित माध्यमामध्ये काम कर किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमामध्ये, पारंपरिक माध्यम म्हणतो त्यात काम कर, किंवा न्यू मीडियामध्ये, नवमाध्यमांमध्ये काम कर, डिजिटल मीडियामध्ये काम कर.
डिजिटल मीडिया म्हणतो
तर त्या अनुषंगाने आपण असं समजूयात की बाबा तुम्हाला इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काम करायचं आहे. उदाहरण म्हणून इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काम करायचं असेल तर टी व्हीचं उदाहरण घेऊ आपण. तर हे निश्चित झालं की आता आपल्याला पुढे सुरुवात करायची आहे तर टेलिव्हिजनमध्ये करायची आहे. तर मग प्रिंट आणि न्यू मीडिया म्हणजे मुद्रित माध्यम आणि नवमाध्यम किंवा डिजिटल माध्यम हा विषय थोडा बाजूला ठेवावा आणि प्रयत्न इंटर्नशिपचा करतानाच तो टेलिव्हिजनसाठी करावा. कारण तुम्ही जर प्रिंट मीडियाकडे समजा, असं आपण समजू की नाही येणार आहे, प्रिंट मीडियामध्ये केलेली इंटर्नशिप ही सर्वोत्तम असते, अगदी बेसिक शिकायला मिळतं तिथं. पण आपण आत्तापुरतं समजू की नाही, तुम्हाला टीव्ही पासून पुढे जायचं आहे, तर मग इंटर्नशिप शोधताना टीव्ही मधली शोधावी.
याच्यामध्ये असं होतं की जर्नलिझम एक स्पेशलायझेशन आहे आणि मास कम्युनिकेशन स्पेशलायझेशन आहे.
हो,
तर आपण जर्नलिझममध्ये जर करिअर करायचं असेल आपल्याला, तर आपल्याला प्रिंटमध्ये इंटर्नशिप करणं खूप गरजेचं असतं.
निश्चित. हां, ओंकार म्हणतो त्याप्रमाणे खरं तर पहिली इंटर्नशिप प्रिंटमध्ये करावी, खरं करावी. आणि कसं झालं आता मास कम्युनिकेशन हा विषय पण असल्यामुळे, त्याचं स्पेशलायझेशन अनेक कोर्सेसमध्ये असल्यामुळे काही जणांचं असं म्हणणं असतं की मला प्रिंटमध्ये नाही करायची आहे तर इलेक्ट्रॉनिकमध्ये करायची किंवा न्यू मीडिया, नवमाध्यमांमध्ये करायची.
टी व्हीवर न्यूज चॅनल्स ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये इंटर्नशिप समजा आपल्याला करायची तर त्याच संदर्भातली त्याच विषयातली इंटर्नशिप आपण निवडावी. आता त्यात परत गंमत कशी आहे की आपण जसं शिकतो आपल्या अभ्यासक्रमामध्ये की अगदी ढोबळपणे जर वर्गीकरण करायचं झालं तर न्यूज चॅनल्सवरती एक डेस्कवरचं काम असतं आणि एक रिपोर्टिंगचं काम असतं. अर्थात अँकरिंग वगैरे बरंच बॅक एंड वगैरे बरंच काही गोष्टी आहेत, पण दोन आपण मानूयात, बरोबर. त्या ठिकाणी मग तुम्ही तुम्हाला जर एखाद्या ठिकाणी म्हणलं की तुम्ही डेस्कवरती एडिटिंग शिका, आहे आमच्याकडे थोडी संधी, तरी मला असं वाटतं की त्याला जर रिपोर्टिंग तुम्हाला जर रिपोर्टिंग करायचं आहे तर मग तुम्ही संधी घेतानाच रिपोर्टिंगची घ्यावी,
परंतु बऱ्याचदा असं होतं की इंटर्नशिप मिळवण्यासाठी आपली खूप दमछाक होते, आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं. नक्की त्या लोकांना कसं भेटायचं किंवा त्या लोकांपर्यंत आपण पोहोचू कसं शकतो, ज्याला आपण Sources म्हणतो, तर ते माध्यम कुठले आहेत की आपल्याला ते इंटर्नशिप देतील
ज्याला आपण Sources म्हणतो. ओंकारचंच उदाहरण अगदी चांगलं उत्तम उदाहरण आहे की तुम्ही जास्तीत जास्त जर कॉलेज अटेंड केलं असेल तर तिथले जे फॅकल्टीज असतात, तिथले जे आपले प्राध्यापक असतात, तो एक उत्तम सोर्स असतो. त्यांचा भरपूर ठिकाणी संपर्क असतो आणि त्यांना वर्ष दोन वर्षांमध्ये कळलेलं असतं किंवा तीन वर्षांमध्ये की याचे कल कुठे आहे, त्यामुळे ते उत्तम रेफरन्सेस देऊ शकतात. दुसरं जे आपले व्हिजिटिंग फॅकल्टीज येतात आपल्याकडे, त्यांच्याशी जर तुमचा रॅपो चांगला असेल, अर्थात परत त्याच्यासाठी अटेंडन्स असलं पाहिजे वर्गामध्ये, तर ते लोक चांगला एक आपल्याला ऑप्शन देऊ शकतात. तिसरं तुमची मित्रमंडळी, तुमच्या मित्रमंडळी तुम्ही दोन वर्ष तीन वर्ष एकत्र असता, त्यांच्याकडनंही तुम्हाला संधी मिळते. चौथं आहे ऑनलाईन शोधणं. ऑनलाईनमध्ये पण तुम्हाला तुम्ही काही वेबसाईटच्या ऑफिशियल वेबसाईट्सवरती जर गेलात तर तिथे वरती एक वेकन्सी म्हणा किंवा ह्याच्यामध्ये इंटर्न्स अशी एखादी लिंक तुम्हाला मिळू शकते. पाच वेळा डायरेक्ट जायचं डायरेक्ट जायचं याला कारण असं आहे की तुम्हाला इंटर्नशिपसाठी एक पत्र दिलं जातं तुमच्या डिपार्टमेंटकडून, कॉलेजकडून किंवा विद्यापीठाकडून तुम्हाला एक पत्र मिळतं की हा आमचा विद्यार्थी आहे आणि याला इंटर्नशिपसाठी सहकार्य करावं.
कॉलेज. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कन्सिस्टन्सली सा सातत्यपूर्ण पाठपुरावा करावा लागतो की मला इंटर्नशिप करायची आहे करायची.
हे मी अनेक मुलांना असं बघतो, दोन दोन तीन फार महत्त्वाचे मुद्दे मला असं सांगावे वाटतात की बऱ्याच जणांना मी जेव्हा पत्र देतो की हे इंटर्नशिपचं पत्र कॉलेजच्या वतीनं किंवा डिपार्टमेंटच्या वतीनं, तेव्हा ते असं करतात की एके ठिकाणी जातात, तिथं रिसेप्शनला ते पत्र देतात, म्हणतात आम्ही इंटर्नशिपसाठी आलोय, रिसेप्शनला ठीक आहे म्हणतात. आणि अनेक वेळा रिसेप्शनच्या त्याच्या कोणी असेल तिथं रिसेप्शनला त्यांच्याकडे इतकी कामं आणि इतके प्रायोरिटीज असतात की आपलं पत्र अनेकदा पडून राहतं तिथं, म्हणजे योग्य व्यक्तीपर्यंत कधी कधी जात नाही. त्यामुळे अशा प्रकारे इंटर्नशिप शोधू नये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही एखाद्या चॅनलसाठी जसं झी झी चोवीस तास असेल किंवा ए बी पी माझा, कुठलंही तुम्हाला ज्या ठिकाणी इंटर्नशिप करायची, ही दोन नावं एक उदाहरण म्हणून घेतली आपण, तर समजा त्यातला ब्युरो चीफ कोण आहे, जसे तुम्ही पुण्यात आहात तर मग पुण्यातलं काम कोण बघतं, त्या व्यक्तीला जाऊन भेटावं, त्या व्यक्तीकडं तो ते पत्र द्यावं आणि त्या व्यक्तीचा फोन नंबर वगैरे घ्यायला हरकत नाही. पण पहिला मुद्दा असा की त्या एकाच व्यक्तीवर आणि त्या एकाच चॅनलवरती अवलंबून राहू नये. म्हणजे मुलं मग दोन आठवड्यांनी तीन आठवड्यांनी परत कॉलेजला येतात, ते काही आलं नाही, आता काय करू इंटर्नशिपचं. ते नोकरीसारखं आहे की एके ठिकाणी अप्लाय करून कधीच नोकरी मिळते, म्हणजे तो वेगळा भाग आहे, पण आपण दहा ठिकाणी आपण अर्ज करतो. तसंच जे लेटर तुम्हाला मिळतं त्याच्या काही फोटोकॉपीज झेरॉक्स काढून तुम्हाला एका चॅनलला काम पाहिजे मान्य आहे, पण तुम्ही प्रयत्न करतानाच पाच सहा मराठी चॅनल्स असतील तर सात एक मराठी चॅनल सध्या आहेत, सातही ठिकाणी प्रयत्न करा. दुसरी गोष्ट, मी मग अशी नंबर घेण्याचा विषय आला तर अनेक जणांना सवय असते की त्या सरांना फोन लावतात, सर ते इंटर्नशिपसाठी मी तुम्हाला भेटलो होतो, काय झालं? तर असं हे चुकीचं आहे, कारण इथे काम त्या व्यक्तीचं नाही आहे. आपल्याला इंटर्नशिप करायची ही आपली गरज आहे आणि ती व्यक्ती आपल्याला मदत करते, उलट एका ह्याने संधी देते. त्यामुळे असं न करता उलट तुम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या व्यक्तीची वारंवार भेट घेणं, कदाचित तुमचं दुसऱ्या हेलपाट्यात काम होईल, कदाचित ती व्यक्ती म्हणेल पुढच्या आठवड्यात या, पण जेवढ्या वेळा तुम्ही त्या व्यक्तीला जाता भेटता तितक्या वेळा त्या व्यक्तीच्या पण लक्षात येतं की हा कॅन्डिडेट जो आहे हा सिन्सिअर आहे आणि याला मनापासून इंटर्नशिप करायची. नुसता फोनवर विचारत नाही, सर काय झालं इंटर्नशिपचं, मी त्या दिवशी तुम्हाला भेटलो होतो, असं नसतं, करू नये असं. कारण जसं मी म्हटलं गरज आपली आहे आणि ते आपल्याला संधी देत आहे, तर आपण चकरा मारल्या पाहिजे. एके ठिकाणीच नाही तर मी आता म्हटलं त्याचं सात जर मराठी न्यूज चॅनल्स असतील तर सातही ठिकाणी आपण ज्या व्यक्तीशी कॉन्टॅक्ट पॉईंट जो आहे, कॉन्टॅक्ट पर्सन जो आहे, त्यांनी काय होतं आपला रॅपो पण वाढतो, त्याच्याशी ओळख पण वाढते आणि चांगली संधी मिळू शकते.
आणि आता बऱ्याचदा काय होतं की इंटर्नशिप आपण करत असताना तितकं आपल्याला काम न दिल्यामुळे आपल्याला थोडंसं वाटतं की मला काम का दिलं जात नाही किंवा मी फक्त इथं यांचं पाहायला आलोय का, तर त्या मानसिकतेला कसं सामोरं जायला पाहिजे विद्यार्थ्यांनी की आपण
त्याच्यामध्ये मी तर असं सजेस्ट करेन, आपण म्हणतो ना की जेवढी मोठी मोठ्या ठिकाणी काम करण्यात गैर काहीच नाही, उलट आपण सांगू शकतो मी इथे इंटर्नशिप केली, मी तिथे इंटर्नशिप केली, आणि अनेकदा त्यांना माणसांची गरज असते, नाही असं नाही, इंटर्नची गरज असते. पण एक अनुभव असं सांगतो की अनेक वेळा या मोठ्या सिस्टममध्ये, मोठं जेवढा ब्रँड असेल, मोठं नाव असेल, त्यांची एक सिस्टम असते आणि आपण एक आउटसायडर असतो जे आठ दिवस पंधरा दिवस असं म्हणूयात आपण, किंवा आपल्याकडे नव्वद तास आणि एकशे ऐंशी तास, ग्रॅज्युएशनला नव्वद तास आणि मास्टर्सला एकशे ऐंशी तास असं साधारण टाइम टेबल सांगितलेलं आहे, शेड्यूल सांगितलेलं आहे. तर त्या व्यवस्थेमध्ये मग कसं होतं, ते त्यांची कामं करत असतात आणि होऊ शकतं आपण आपल्यासाठी काम नाही आहे तिथे, तर मग तुम्ही म्हणता ते निश्चित होतं.
हम्म.
अनेक वेळा असं होतं की आपण जातो, जाऊन बसतो आणि त्यात त्यांचं त्यांच्या कामाचा इतका फ्लो असतो, ते डेडलाईनवर काम करत असतात. आता परत तुम्हाला तिथं प्रशिक्षण द्यायचं हे प्रत्येकाला जमतं असं नाही. आता याच्यावर पर्याय काय, तर पर्याय एक उत्तम पर्याय असा आहे की थोडासा मीडियम स्केल किंवा एक छोटा चॅनल बघा, तसंच मुद्रित माध्यमाच्या बाबतीत पण आहे की मोठ्या वृत्तपत्रामध्ये डेफिनेटली संधी असते, मिळू शकते, कधी कधी शिकायलाही मिळतं. पण जर एक मध्यम स्वरूपातलं किंवा छोट्या स्वरूपातलं वर्तमानपत्र असेल तर तिथे बऱ्याच वेळा मनुष्यबळ कमी असतं. तिथे आपल्याला तुम्ही रिपोर्टिंग म्हणालात तरी त्या ठिकाणी अनेक संधी मिळू शकतात, कारण त्यांच्याकडं व्यक्ती कमी असल्यामुळे मग ते म्हणतात, ओंकार तू रिपोर्टिंग करतोय ना, तू जाऊन एक मुलाखत घेऊन ये, तू एक काम कर, तू रिपोर्टिंग करून आलास ना, तू ही बातमी तयार कर, किंवा माझ्याकडे ही बातमी आली ती तू ट्रान्सलेट कर. म्हणजे मल्टीटास्किंग जे आपण म्हणतो ना, काही ठिकाणी एखाद्या सांगतात की तू चाललायस ना तिथे कार्यक्रम कव्हर कर, मग कदाचित कॅमेरा ऑपरेट करायला मिळतो.
म्हणजे संस्था जेवढी छोटी असेल तेवढी आपण पाहायला पाहिजे.
हा, काम करणारी, चांगलं काम करणारी, तेवढी आपल्याला कामाची संधी जास्त मिळते.
छोटी परंतु चांगलं काम करणारी संस्था.
पण याचा अर्थ मोठ्या ब्रँड्समध्ये मिळतच नाही असं नाही, पण त्यांना त्यावेळेस ती गरज असली पाहिजे.
आता हे झालं सर की आता आपण आपल्याला इंटर्नशिप भेटली आणि त्या ठिकाणी आपण गेलो पण, परंतु इंटर्नशिपचे पण अजून खूप सारे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये पेड आहे, अनपेड आहे आणि असं खूप सारे आहे. तर त्याच्याबद्दल नेमकं काय सांगाल तुम्ही?
बर.